भात आणि मासे हे गोयकरांच्या जेवणातील मुख्य घटक आहेत. माशांशिवाय जेवण घशाखाली उतरतच नाही, अशा मत्स्यप्रेमींसाठी एक धक्कादायक बातमी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मच्छीमारांच्या जाळ्यात बांगडे, इसवण, तारले असे मासे येईनात. यंदा राज्यातील मासे उत्पादनात 14,000 टनांची घट झाली आहे. नमस्कार, मी सूर्यकांत गावस, तुम्ही पाहतायत Goanvarta. मत्स्योद्योग खात्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2022 ते 2023 मध्ये राज्यात एकूण 1,40,278 टन मासे उत्पादन झाले होते. तर 2023 ते 2024 मध्ये 1,26,120 टन उत्पादन झाले. यंदा 14,000 टनांची घट झाली असली तरी 2023 ते 2024ची आकडेवारी ही तात्पुरत्या स्वरूपाची असल्याची माहिती खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2022 ते 2023च्या तुलनेत 2023-2024 मध्ये बांगडे, तारले, इसवण, वेल्ली, लेपो, सुंगटा आदी माशांचे उत्पादन घटले आहे. तर मोरी, पापलेट, मानकी, टुना, खेकडे, बाळे यांचे उत्पादन वाढले. 2022 ते 2023 मध्ये बांगड्यांचे उत्पादन 55,843 टन होते. तर 2023-2024 मध्ये त्यात 8,630 टनांची घट होऊन ते 47,213 टन झाले. 2022 ते 2023 मध्ये तारल्यांचे उत्पादन 23,719 टन होते. 2023 आणि 2024 मध्ये ते 14,362 टन झाले. याशिवाय मागच्या वर्षात लेपोचे उत्पादन 1,400 टन होते. यंदा त्यात 111 टनांची घट होऊन ते 1,289 टन झाले. 2022 ते 2023 मध्ये वेलीचे उत्पादन 518 टन होते. 2023-2024 मध्ये ते 189 टन झाले. 2022 ते 2023 मध्ये सुंगटाचे उत्पादन 6,810 टन होते. 2023 ते 2024 मध्ये ते 5,487 टन झाले. 2022 ते 2023 मध्ये डोडियारोचे उत्पादन 2,196 टन होते. तेच 2023 ते 2024 मध्ये त्यात 701 टनांची घट होऊन ते 1,595 टन झाले. गतवर्षी टुना माशाचे उत्पादन 11,212 टन होते. यावर्षी ते 15,061 झाले. 2022 ते 2023 मध्ये मोरीचे उत्पादन 246 टन होते. 2023 ते 2024 मध्ये ते वाढून 418 टन झाले. मागील वर्षी मानकीचे उत्पादन 1,607 टन होते. यंदा ते वाढून 3,791 टन झाले. तर मागील वर्षी खेकड्यांचे उत्पादन 1,250 टन होते. यंदा ते 1,602 टन झाले. पाहत रहा Goanvarta, आपले राज्य आपले दैनिक.